आज संपूर्ण देशभरात प्रजासत्ताक दिनाचा उत्साह पाहायला मिळतोय. 76व्या प्रजासत्ताक दिनाचा उत्साह आहे. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, प्रजासत्ताक दिन चिरायू हो. दिल्लीच्या विजयपथावर परेड देखील निघणार आहे. त्यामुळे आज देशभरात 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 26 जानेवारी 1950 मध्ये भारतानं संविधान स्वीकारलं आणि भारत प्रजासत्ताक बनला. याच दिवशी भारताचं संविधान लागू झालं. हे संविधान अर्थातच राजघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार करण्यात आलं होतं. प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा आणि गौरवाचा दिन आहे. त्यामुळे आज संपूर्ण देशभरात या प्रजासत्ताक दिनाचा, गणतंत्र दिनाचा उत्साह सध्या पाहायला मिळतोय. तर दिल्लीमध्ये देखील आज राजपथावरती परेड निघणार आहे. त्यामुळे बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, आज प्रत्येक भारतीयाच्या मनात अशी भावना असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. दिल्लीत देखील प्रजासत्ताक दिनाचा उत्साह हा सध्या पाहायला मिळतोय. आज संपूर्ण देशभरात प्रजासत्ताक दिन हा साजरा केला जातोय आणि याच पार्श्वभूमीवर आता भारताची राजधानी दिल्लीमध्ये देखील प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर परेड निघणार आहे आणि यासाठी ही सध्या तयारी केली जात असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचबरोबर भारताचे प्रमुख नेते देखील या ठिकाणी उपस्थित राहतील. तर इथे.